नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. पुरग्रस्त शेतकऱ्यांना जैन महासंघाचा दिलासा, साठ विद्युत पंपांचे वाटप, विद्यार्थ्यांना आर्थिक मदत. कपिलापुरीत मदतीचा मोठा उपक्रम संपन्न.
वो शेतकरी को मदद किया, लेकिन शेतकरी का इधर आने के बाद ऐसा मैसेज आया कि भाई हमारा एजुकेशन के लिए बच्चे लोग को भी प- फी भरने के लिए पैसा नहीं है, तो
की पाण्याची मोटर दिली तर शेतकऱ्यांना शेतकरी शेती करायला ते कामाला येणार. आणि
आम्ही धन्यवाद मानतो आणि आमची जर परिस्थिती ह्यांनी चांगलीच केली, पण ह्यांच्या अनेक संस्था ह्यांची ह्याच्यापेक्षा चांगली हो, हेच आम- माझा आशीर्वाद.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस. आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यात आलेल्या महापुराच्या तडाख्यानं परंडा तालुक्यातील शेतकऱ्यांचे संसार अक्षरशः उद्ध्वस्त झाले आहेत. शेतातील पिकांचे प्रचंड नुकसान झाले. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी गुजराती दिगंबर जैन समाज महासंघ आणि मुंबईतील जैन युवा संघ पुढे सरसावले आहेत. मंगळवार दिनांक अठरा नोव्हेंबर रोजी कपिलापुरी येथे या संस्थांकडून साठ पूरग्रस्त शेतकऱ्यांना पाणबुडी विद्युत पंपांचं वाटप करण्यात आलं. तसेच महापुरामुळे आर्थिक संकटात सापडलेल्या उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांनाही आर्थिक मदतीचे वितरण करण्यात आले. विशेष म्हणजे मदत वाटपादरम्यान जैन महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी स्वतः हजर राहून विद्युत पंप जोडून पाणी फेक करून दिले, ज्यामुळे शेतकऱ्यांचा आत्मविश्वास उंचावला आहे. कार्यक्रमात कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती जयकुमार जैन यांनी जैन महासंघाच्या मदतीचं कौतुक करत पदाधिकाऱ्यांचा सत्कार केला व आभार मानले.
परिस्थितीच अशी होती की आम्ही यात म्हणजे गुरबडून गेलो आणि आम्हाला त्यावेळेस पाठबळ कोणाचं मिळालं नाही, तर पाठबळ देणारे तुम्हीच आहात. पिलापुरी जैन समाजातर्फे किंवा गावकऱ्यातर्फे तुमचं ऋणी आहे आणि कायम ऋणी राहील.
त्यावेळेस ह्या ठिकाणी पूर आला होता, ती परिस्थिती तुम्हाला माहीत झाली, काय वाटलं होतं ती परिस्थिती पाहून तुम्हाला?
ज्या वेळेला मी आम्ही एक व्हिडिओ पाहिला, व्हॉट्सअपवरती ते व्हिडिओ आला होता आणि त्याच्यात एक विनंती पण आली होती की कपिलापुरी म्हणून जे गाव आहे तिथून एक तीन नदी प-, जात आहे आणि त्या तीन नदीमध्ये अत्यंत भयंकर पूर आलेला आहे आणि त्या पूर म्हणजे शंभर वर्षापासून त्यांनी नाही बघितलं असेल तेवढा नुकसान होणार आहे, असं होणार झालेला आहे असा आलेला होता. ते बघून मग नंतर आम्ही कपिलपुरा गावाची जयघोष साहेब आणि जयप्रकाश साहेब जे आहेत त्यांच्याशी आम्ही कॉन्टॅक्ट केला आणि त्यांना सांगितलं की खरोखर काय परिस्थिती आहे त्याची आम्हाला व्हिडिओ वगैरे पाठवा. आणि नंतर आम-, आम्ही पाहुणी करता स्वतः इकडे आले कपिलापुरीला आणि आम्ही जे बघितला त्यावेळेला ज्यांचा नुकसान झालेलं आहे त्यांची तर गोष्ट वेगळी, पण आमच्या डोळ्यात पण पाणी आला की एवढा नुकसान कुदरतनी काय केलं आपल्यावरती, तर त्याकरता आपण काहीतरी मदत करायला पाहिजे. ह्या विचार करून आम्ही आमची संस्थानी सगळे पदाधिकाऱ्यांनी आणि ट्रस्टींनी निर्णय घेतला की आपण यांना मदत पाठवूया. पण त्या मदतमध्ये किरकोळ मदत तर धान्य पाठवायचे असेल किंवा काय चारा पाठवायचे असेल ते तर कोणी पाठवू शकते, परंतु मोठी रकमची मदत कशी भेटणार ते बघून आम्ही असा ठरवला की पाण्याची मोटर दिली तर शेतकऱ्यांना शेतकरी शेती करायला ते कामाला येणार आणि ते वर्षानुवर्ष कामाला येणार.
असे कि-, किती लोकांना तुम्ही, अं, विद्युत पंप दिलेला आणि ती किती एच पीचे?
ते आमच्या बजेटच्या हिशोबाने आम्ही इकडे साठ लोकांना फाईव्ह एच पीच्या सबमर्सिबल पंप जे नदीमधून पाणी काढून यु-, वापर करता येते ते, आणि त्याच्यासोबत त्यांना केबल जे लागणार आहे, हे दोन वस्तूची मदत आम्ही केलेली आहे.
वो शेतकरी को मदद किया, लेकिन शेतकरी का इधर आने के बाद ऐसा मैसेज आया कि भाई हमारा एजुकेशन के लिए बच्चे लोग को भी प- फी भरने के लिए पैसा नहीं है, तो उसमें आप जो मदद कर सकता है तो भी देखो। तो फिर हम लोग ने शिक्षण के लिए भी प्लानिंग किया और हायर एजुकेशन जो ट्वेल्थ के बाद पीएचडी सीएस करता है, फार्मेसी करता है, वो लोग के लिए भी हम लोग एजुकेशन के लिए चेक लाके आया और वो लोग को गिफ्ट दिया, डिस्ट्रीब्यूशन दिया।
या मदत उपक्रमात दिग- दिगंबर जैन समाज महासंघाचे गव्हर्नर नवनीतभाई शहा, सांसद chancellor Vasant Kothadiya, chief secretary Haresh Kothadiya, Alpesh Gandhi, Sandeep Khade, Chandrashekhar Mane, Bhartesh Gandhi, Karande काका, सरपंच राजेंद्र पिसे तसेच कपिलापुरीचे सरपंच वैभव आवाने, उपसरपंच विलास भोसले, जय घोष जैन, भरतेश जैन, रणजित जैन, बाहुबली सावळे, किशोर आवाने, कुमार उपाध्ये, सौदागर देवळेकर, सुनील देवळेकर आदी शेतकरी उपस्थित होते. या मदतीमुळे पूरग्रस्त शेतकऱ्यांनी जैन समाज महासंघाचे आभार मानले.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Pujyanagrinews ला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.